मित्रांनो, प्रत्येक मराठी माणसाचं एक स्वप्न असतं, ते म्हणजे कोकणात आपलं छोटंसं असं टुमदार घर असावं. तर आज तुमचं हेच स्वप्न साकार करण्यासाठी आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत दहा गुंठे वर्ग एक म्हणजेच ॲग्रिकल्चर जागेसहित असलेले आजचे आपले हजार स्क्वेअर फीट आकारमानाचे कोकणी घर. पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये डांबरी रोड टच अशी आजची आपली प्रॉपर्टी आहे. यासोबतच या प्रॉपर्टीपासून जवळची ठिकाणे म्हणजेच वैद्यकीय सुविधा, मार्केट, फिश मार्केट इत्यादी सर्व सुविधा तुम्हाला मोजून पाच ते सहा मिनिटांच्या अंतरावर उपलब्ध आहेत. चला तर मग जराही वेळ न दवडता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आजची आपली kokaniwadi आपल्या मालवण तालुक्यातील कट्टा बाजारपेठेपासून वाहनाने मोजून पाच मिनिटांच्या अंतरावर आहे. यासोबतच या ठिकाणी पाण्यासाठी स्वतंत्र अशी चिरेबंदी विहीर देखील जागा मालकांनी तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. यासोबतच या प्रॉपर्टीचा सातबारा एक मालकी असून क्लिअर टायटल अशी आजची आपली प्रॉपर्टी आहे. तसेच जागा मालकांनी या ठिकाणी काही फळं व फुलझाडांची लागवड देखील केली आहे. या ठिकाणी बरीच मोकळी जागा देखील उपलब्ध आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार या ठिकाणी फळं व फुलझाडांची लागवड देखील करू शकता. तर आता आपण व्हिडिओमध्ये पाहत आहोत तो या कोकणी घराचा मोठा असा वरांडा आहे आणि वरांड्यामधून आत प्रवेश केल्यानंतर आपल्या नजरेस पडतो हा प्रशस्त असा हॉल. तर मित्रांनो, दोन बेडरूम, किचन, हॉल, व्हरांडा, टॉयलेट बाथरूम अशी या घराची रचना आहे. मित्रांनो, तुम्हाला ही प्रॉपर्टी आवडली असल्यास व घेऊ इच्छित असाल तर नक्कीच स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क साधून तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिट देखील करू शकता. कृपया साईट व्हिजिट करण्यासाठी आम्हाला एक दिवस अगोदर संपर्क करणे गरजेचे आहे. तसेच आजची आपली प्रॉपर्टी agriculturproperty असल्याकारणाने ही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी तुमच्याकडे शेतकरी दाखला असणे आवश्यक आहे. जर तुमच्याकडे शेतकरी दाखला नसेल तर तुम्ही आम्हाला स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क साधून तुमचा शेतकरी दाखला देखील सहजरित्या काढू शकता. तर मित्रांनो, साईट व्हिजिटनंतर तुम्हाला जागा मालकांशी थेट संपर्क देखील करून दिला जाईल याची कृपया नोंद घ्यावी. तर मित्रांनो, आजच्या आपल्या kokaniwadiची जी किंमत जागा मालकांना अपेक्षित आहे ती म्हणजे दहा गुंठेचा ॲग्रिकल्चर प्लॉट व त्यामध्ये असलेले साधारण एक हजार स्क्वेअर फीट आकारमानाचे टू बी एच के कोकणी घर याची जी किंमत जागा मालकांना अपेक्षित आहे ती म्हणजे बावीस लाख रुपये किंचित निगोशिएबल. साधारण आजच्या आपल्या प्रॉपर्टीच्या ठिकाणी असलेल्या जागेंच्या दरांचा जर विचार केला तर आजची आपली प्रॉपर्टी तुम्हाला अगदी रिजनेबल दरात या ठिकाणी उपलब्ध झाली आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून सिंधुदुर्ग प्रॉपर्टीचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.